I love मोहम्मदवरनं बरेलीमध्ये जोरदार गोंधळ झाला. I love मोहम्मदचे पोस्टर झळकवणाऱ्यांवरती आज पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. मुस्लिम समाजाच्या या पोस्टर्सवरती हिंदू संघटनांनी आक्रमक घेतला आक्षेप घेतला. I love मोहम्मदला I love महादेवनं हिंदू संघटनांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ही बरेलीमधली दृश्य आपण बघतोय. I love मोहम्मदचे पोस्टर झळकले, ज्याला हिंदू संघटनांनी I love Mahadev असं म्हणत प्रत्युत्तर दिलेलं आहे. असे पोस्टर झळकवणाऱ्या मुस्लिम समाजाच्या संघटनांवरती पोलिसांनी आज लाठीचार्ज केला. बरेलीमध्ये या विषयावरून जोरदार गोंधळ झालेला होता.
खरं तर I love Mahadev म्हणण्यामध्ये काय कमीपणा आहे? आम्ही आमच्या देवाबद्दल, आम्ही आमच्या भगवानाबद्दल जर का आदर दाखवत असू आणि आमचं देवावर प्रेम आहे, आपली हिंदी हिंदू संस्कृती ही देवदेवतावर प्रेम करणारी आहे. आपला वारकरी संप्रदाय महाराष्ट्रामध्ये मोठा आहे. हजारो वर्षाची वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि त्यामध्ये आपण विठुरायाकडे प्रेम मागतो, आपण विठुरायावर प्रेम करतो, आपण कृष्णावर प्रेम करतो, आपण रामावर प्रेम करतो, आपण महादेवावर प्रेम करतो. आपण अशा पद्धतीचं प्रेम व्यक्त करत असेल तर मला वाटतं त्यामध्ये काहीही गैर नाही.
ही भूमीच महादेवाची आहे. M for Maharashtra, M for Mahadev, M for Mumbai आणि M फॉर महादेव, सरळ स्पष्ट आहे. म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार. त्याच्यामध्ये मी काय दुसरं काय, मी पाकिस्तान, कराची, इस्लामाबाद इस्लामाबादमध्ये बसून I love Mahadev नाही लिहिलेलं आहे. मी आमच्या भारतामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये, आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या महाराष्ट्रामध्येच बसून I love Mahadev लिहिलेलं आहे, पोस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही.
मुसलमानों ने जब ईद मिलादुन्नबी आया तो I love Mohammad लिखा, अपनी अपनी अपने मोहब्बत का इजहार किया. और मुसलमानों को मतलब अल्लाह के बाद दुनिया में सबसे ज़्यादा अगर किसी के किसी किसी को मानते हैं, जिनके लिए जान देने को तैयार है, वह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है. उनके बारे में लगाना मसला गलत नहीं है, सब धर्म में लगाते हैं, लेकिन मुसलमानों ने लगाया तो उन पर एफ I R हो गया. जब एफ I R हुआ तो सारे मुसलमान नहीं, सारे सेकुलर लोग, कितने हिंदू भाइयों का I love Mohammad, बहुत जगह पूरी दुनिया में हलचल मच गई. तो ये शुरुआत सरकार ने किया, सरकार ने ज़बरदस्ती लगाया. तो मैं समझता हूँ कि जानबूझ करके नहीं, लेकिन ईद मिलादुन्नबी पर ऐसी चीज़ लगाना है, लगाया जाता है, तो इस पर एफ I R नहीं होना चाहिए.